नमस्ते विद्यार्थी व पालक मित्रांनो, Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमच्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो म्हणजे MBBS आणि BDS first राऊंडच्या चॉईस फिलिंगचा निकाल या ठिकाणी लागलेला आहे आणि याच निकालावरून महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांना BMS मध्ये किती मार्कापर्यंत फर्स्ट राऊंडला अलॉटमेंट त्यांना मिळू शकतं गव्हर्नमेंट BMS कॉलेजसाठी व प्रायव्हेट BMS कॉलेजसाठी, या संदर्भातील आपण आजचा हा व्हिडिओ बनवत आहोत. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण कॅटेगरी वाईज किती मार्कापर्यंत विद्यार्थ्यांना ऍडमिशन पहिल्या राऊंडला या ठिकाणी मिळू शकतं या संदर्भातील डिटेल चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. चॅनलला जर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण गोष्टीसाठी Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलला तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट जेवढे काही जेन्युइन माहिती आहे कट ऑफ संदर्भातील असेल किंवा कॉलेज संदर्भातील असेल, ही सर्व माहिती आपल्या Bright future makers मध्ये सर्वप्रथम आणि चांगल्या पद्धतीने आपण देतो. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या या ब्राईट फ्युचर मेकर्सला सबस्क्राईब करायचं आहे. दुसरं महत्वाचं म्हणजे काय की या मार्काच्या अनालिसिस नंतर विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीने BMS ची चॉईस फिलिंग करायची आहे. चॉईस फिलिंग करताना BMS साठी तुम्हाला जर काही अडचण येत असेल तर तुम्ही आमच्याकडे पेड काउन्सिलिंगला सुद्धा सहभागी होऊ शकता. ज्या विद्यार्थ्यांना जेन्युइनली डॉक्टर बनायचं आहे आणि ज्यांचं स्वप्न आहे की ज्यांच्या गळ्यामध्ये स्टेथोस्कोप आलं पाहिजे, अशा विद्यार्थ्यांसाठी Bright future makers हे एक तुमच्यासाठी योग्य मार्गदर्शक असू शकतो. तुम्हाला जर आमच्याकडे पेड काउन्सिलिंगमध्ये सहभागी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही काय करू शकता, संपर्क करू शकता व तुमची चॉईस फिलिंग अगदी अचूकरित्या या ठिकाणी काय करू शकता, करू शकता. दुसरं महत्वाचं, आपण आता महाराष्ट्र राज्यामध्ये MBBS च्या मार्कावरून किती मार्कापर्यंत त्यांना BMS ला विद्यार्थ्यांना ऍडमिशन मिळणार आहे कॅटेगरी वाईज आपण काय करूया, चर्चा करूया. सर्वप्रथम महाराष्ट्र राज्यामध्ये ओपन कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना BMS साठी महाराष्ट्रामध्ये 409 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना, म्हणजे शेवट शेवटचं सांगतो मी, 409 मार्कापर्यंत, 410 मार्क पर्यंत असणाऱ्या विद्यार्थ्यांना ओपन कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना BMS government महाराष्ट्रामध्ये मिळू शकतं. SC कॅटेगरीतील जो विद्यार्थी असेल आणि ज्या विद्यार्थ्यांना 360 पेक्षा जास्त मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांना फर्स्ट राऊंडमध्ये गव्हर्नमेंट BMS college महाराष्ट्रामध्ये मिळू शकतं. ST कॅटेगरीतील विद्यार्थी असेल आणि ज्या विद्यार्थ्यांना 250 पेक्षा जास्त मार्क आहेत त्यांना 100% गव्हर्नमेंट BMS college महाराष्ट्रामध्ये मिळू शकतं. VG कॅटेगरीतील विद्यार्थी असेल तर त्या VG कॅटेगरीतील विद्यार्थ्यांसाठी 390 मार्क ज्या विद्यार्थ्यांना असतील त्या विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट BMS college first राऊंडला महाराष्ट्रामध्ये मिळू शकतं. NTB कॅटेगरीतील विद्यार्थ्यांसाठी ज्या विद्यार्थ्यांना NTB मध्ये 360 पेक्षा जास्त मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांना फर्स्ट राऊंडमध्ये BMS महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंटला मिळू शकतं. NTD साठी ज्या विद्यार्थ्यांना NTC साठी ज्या विद्यार्थ्यांना 400 400 मार्क ज्यांना विद्यार्थ्यांना असतील त्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये काय मिळू शकतं? गव्हर्नमेंट BMS college महाराष्ट्रामध्ये मिळू शकतं. NTD साठी सुद्धा सेमच आहे. 400 पेक्षा जास्त मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये BMS government महाराष्ट्रामध्ये मिळू शकतं. याचा अर्थ असा नाही की त्यांना BMS private मिळणार नाही. आपण आता गव्हर्नमेंट संदर्भात या ठिकाणी काय करतोय, चर्चा करतोय. OBC कॅटेगरीतील विद्यार्थी असेल, OBC किंवा SBC कॅटेगरीतील विद्यार्थी असेल तर त्यांना महाराष्ट्रामध्ये 390 पेक्षा जास्त ज्या विद्यार्थ्यांना मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये पहिल्या राऊंडला काय मिळू शकतं? गव्हर्नमेंट BMS college या ठिकाणी मिळू शकतं. हे ओव्हरऑल आपण सांगतोय. SCBC कॅटेगरीतील विद्यार्थी असेल आणि ज्या विद्यार्थ्यांना 395 मार्कापेक्षा जास्त मार्क आहेत त्यांना पहिल्या राऊंडला गव्हर्नमेंट BMS college महाराष्ट्रामध्ये मिळू शकतं. EWS economically weaker section student जे असतील, ज्यांना 380 पेक्षा जास्त मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट BMS college या ठिकाणी काय होऊ शकतं, मिळू शकतं. तसेच महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट BMS college किती मार्कापर्यंत विद्यार्थ्यांना मिळू शकतं याचं देखील आपण अनालिसिस थोडक्यामध्ये केलेलं आहे, तेही तुम्हाला मी सांगून देतो. जर विद्यार्थी ओपन मध्ये असेल आणि ज्या विद्यार्थ्यांना ओपन कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना ज्या विद्यार्थ्यांना 360 पेक्षा जास्त मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये महाराष्ट्रामध्ये BMS private मिळू शकतं. EWS कॅटेगरीतील विद्यार्थी असेल आणि ज्या विद्यार्थ्याला 350 पेक्षा जास्त मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांना EWS कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना सुद्धा महाराष्ट्रात पहिल्या राऊंडला चॉईस फिलिंगला कॉलेज मिळू शकतं. OBC कॅटेगरीतील विद्यार्थी असेल, ज्या विद्यार्थ्याला 370 पेक्षा जास्त मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांना OBC कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना सुद्धा पहिल्या राऊंडला महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट BMS college मिळू शकतं, चांगले कॉलेज मिळू शकतं. SCBC कॅटेगरीतील विद्यार्थी असेल ज्या विद्यार्थ्यांना 380 ते 360 ते 380 मध्ये ज्यांना मार्क असतील त्यांना महाराष्ट्रामध्ये पहिल्या राऊंडला प्रायव्हेटला सुद्धा या ठिकाणी BMS college मिळू शकतं. VJ कॅटेगरीतील विद्यार्थी असेल आणि ज्या विद्यार्थ्यांना VJ कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना 350 पेक्षा जास्त मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांना सुद्धा महाराष्ट्रामध्ये पहिल्या राऊंडला प्रायव्हेट BMS college मिळू शकतं. SC कॅटेगरीतील विद्यार्थी आहे, SC कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना ज्या विद्यार्थ्यांना साधारणतः 320 मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांना सुद्धा महाराष्ट्रामध्ये पहिल्या राऊंडला प्रायव्हेट BMS college मिळू शकतं. ST कॅटेगरीतील सुद्धा विद्यार्थी ज्या विद्यार्थ्यांना 220 मार्कापेक्षा जास्त मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडला महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट BMS college मिळू शकतं. NTB कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना ज्या विद्यार्थ्यांना 330 पेक्षा जास्त मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडला महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट BMS college मिळू शकतं. NTC कॅटेगरीतील विद्यार्थी असेल, ज्या विद्यार्थ्यांना 370 पेक्षा जास्त मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट BMS college मिळू शकतं. आणि NTD कॅटेगरीतील विद्यार्थी असेल, ज्या विद्यार्थ्यांना 360 पेक्षा जास्त मार्क असेल अशा विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडला महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट BMS college या ठिकाणी मिळू शकतं. हा आपला प्रिडिक्टेड कट ऑफ आहे.
जो BAMS, MBBS आणि BDS चा पहिल्या राऊंडचा कट ऑफ आहे, या कट ऑफ वरून आपण काय केलेलं आहे, आताच हे प्रिडिक्शन केलेलं आहे. प्रिडिक्शन मध्ये 5 ते 10 मार्क कमी किंवा 5 ते 10 मार्क या ठिकाणी जास्त होऊ शकतात. पण आपला जो MBBS चा कट ऑफ आपण पहिल्या 2 महिन्यापूर्वी जो प्रिडिक्ट केला होता त्याच प्रिडिक्ट कट ऑफच्या रेंजमध्ये महाराष्ट्र राज्यातील MBBS BDS चा पहिल्या राऊंडचा निकाल या ठिकाणी लागला आहे. आशा करतो की ह्याच रेंजमध्ये पहिल्या राऊंडचा निकाल या ठिकाणी लागणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अद्यापपर्यंत काउन्सिलिंगमध्ये प्रवेश घेतला नाही अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करून प्रवेश करून घ्यायचा आहे, जेणेकरून थोडक्यामुळे अगदी तुम्ही आता शेवटच्या स्टेपला आला आहात, लक्षात घ्या. म्हणजे इथून पुढे तुम्हाला तुमचं आता कॉलेजेस जॉईनच करायचं आहे आणि या जॉईनच्या टप्प्यावर तुम्ही काहीतरी घरून काउन्सिलिंगची चॉईस फिलिंग करून, कॉलेजची माहिती न घेता चॉईस फिलिंग करून जर तुम्हाला एखादं वेगळं कॉलेज मिळालं जिथं तुम्हाला 4 ते 5 वर्ष आपल्या आयुष्यातील खर्चायचे आहेत, अशा ठिकाणी तुम्हाला माहिती असलेलं कॉलेज मिळणं गरजेचं आहे. ज्या कॉलेजमध्ये पेशंट फ्लो चांगला आहे, हॉस्पिटल चांगला आहे, प्रॅक्टिस चांगली आहे, अशा ठिकाणी तुम्हाला ऍडमिशन मिळणं गरजेचं आहे. त्यासाठी ब्राईट फ्युचर मेकरचा सल्ला घ्या, आमचा सल्ला निवडा आणि तुमचं भविष्य घडवा. धन्यवाद. मी प्राध्यापक अभिषेक पाटील. आशा करतो तुम्हाला असा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.